आता एक मोठी बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरच्या आझाद चौकात भीषण आग लागली आहे. पहाटेच्या सुमारास 8 ते 10 फर्निचर दुकानात आग लागल्याची माहिती. आगीत काही जण अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येते. अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झालंय. आगीत साहित्य जळून खाक झालंय. छत्रपती संभाजीनगरच्या आझाद चौकात भीषण आग लागली आहे. या आगीत काही जण अडकल्याची माहिती असून घटनास्थळी अग्निशामक दल दाखल झालंय. या आगीमुळे परिसरात खळबळ माजली आहे. धुरांच्या लोटांसह क्षणार्धात आगीच्या ज्वाळांनी उग्र स्वरूप धारण केलंय. आज पहाटेच्या सुमारास 8 ते 10 फर्निचरच्या दुकानात ही आग लागल्याची माहिती आहे. यामध्ये दुकानातील सर्व साहित्य हे जळून खाक झालंय. तर या आगीमध्ये आता काही जण अडकल्याची भीती देखील व्यक्त करण्यात येते. आगीवर नियंत्रण मिळवण्याचा अग्निशामक दलाच्या जवानांचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या आझाद चौकात ही भीषण आग लागली आहे. फर्निचर दुकानातील 8 ते 10 दुकानांना ही आग लागल्याची माहिती आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या आझाद चौकात ही भीषण आग लागली आहे. आगीत काही जण अडकल्याची भीती देखील व्यक्त करण्यात येते. त्यामुळे अग्निशामक दलाचे जवान या घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांच्याकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.